हाय हॅलो नमस्ते, मी Kalyani, तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी आणि प्राजक्ता आलो आहे मेकअपसाठी, कारण की आज आमचा Garba इव्हेंट आहे, तर त्यासाठी आम्हाला घरी मेकअप येत नाही आहे म्हणून आम्ही आलो आहे.
काहीच येत नाही.
नाही, मेकअप येतो आहे पण हेअरस्टाईलचा माझा माझा पर्सनली हेअरस्टाईलचा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी आज आली आहे तेजस्विनीकडे.
येतोय पण ना.
तिची वाट पाहतोय, ती आली नाही अजून.
आणि मी आणि मी फर्स्ट टाइम मेकअप करते almost after four years.
हां
सो हा ट्रायल आता होणार आहे.
हां,
सो थोडं टेन्शन आहे आतल्यात, तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर
म्हणजे तेजस्विनीकडे तिने आजपर्यंत कधी मेकअप केला नाहीये, मी तर नेहमी करते. तर तिला म्हटलं ट्राय कर, ट्राय केल्यानंतर तुला आवडलं तर तू नेक्स्ट टाइम करू शकतेस.
टेन्शन दिसतो ना चेहऱ्यावर, मेकअपचा प्रेशर.
आणि हीच ती बाई, काय प्रकार.
बाई काय प्रकार, ते मेकअप झाल्यावर बोलेन मी.
जेव्हाही वेगळं असं काही फंक्शन असतं तेव्हा मी नेहमी तेजस्विनीकडनं मेकअप करते आणि स्पेशली मला तिच्या हेअरस्टाईल्स खूप आवडतात. आणि ही आमची ॲक्टिंग गर्ल जी कंटिन्युअस ॲक्टिंग करत असते. हेअरस्टाईलसाठी माझ्याकडे काहीच ॲक्सेसरीज नव्हत्या. सो इथे तेजस्विनी तो जुगाड करत आहे माझ्यासाठी की काय करता येईल, म्हणून तिने मला तिच्याकडे अवेलेबल असलेली लेस लावली आणि पहा फायनल लुक किती छान दिसतोय. सुंदर अशी हेअरस्टाईल झाली आहे आणि मला जशी हवी होती तशीच तिने ती केलेली आहे.
फायनल लुक झालाय माझा.
हे माझं ड्राय होतं ना बाहेर,
काय करशील? हां, नसेल तर डॉट दे फक्त, तीन डॉट जरी the less ना तुम्हाला असे, नसेल तर लावू दे.
ते घाम आला की निघणार नाही ना, मग मला डोळ्याच्या साईडला आणि इथं करा.
हां, अशीच लाईन थोडीशी जाड.
माझा नवरा, माझीच बायको आहेस ना तू?
कोण म्हणणार असं तुला?
नवरा म्हणाल तू माझीच बायको आहे ना. बाई काय प्रकार, किती सुंदर प्रकार.
मस्त झालाय पण तुझं. मला हेअरस्टाईल खूप आवडली तुझी, मस्त झाली आणि तिला ती सूट झाली, एकदम छान सूट झाली. उन्हामध्ये बाहेर आलोय आणि आम्हाला असं असं पाहून वाटतंय की आम्ही खूप जास्त ब्राईट दिसतोय, पण ठीक आहे, अजून तो थोडा सेटल होणार आहे.
राईट दिस.
सेटल झाल्यानंतर तो अजून चांगला दिसेल. आणि मला असं वाटतं की रात्रीचं फंक्शन आहे, एवढा मेकअप तर बनतोच. जनरली नेहमी आपण एवढा मेकअप करत नाही रेग्युलर बेसिसवरती, पण हां.
माझं सांग ना, माझं मी फर्स्ट टाइम केली
आणि प्राजक्ता म्हणते तिने फर्स्ट टाइम मेकअप केलाय, तर तिचा मेकअप आवडला आणि तिला आवडलाय मेन म्हणजे.
after four years four years खूप आवडला. मी छान दिसते बघ, छान दिसते ना.
ग्लो पण छान आहे, ग्लिटर ग्लिटर पण चांगले दिसतात. फायनली मेकअप चांगला झालाय.
अँड आता परफॉर्मन्स तेवढा चांगला झाला पाहिजे, महत्वाचं आहे.
हां, ते महत्वाचं आहे, मेकअप महत्वाचा नाहीये.
आज असं पहिल्यांदा झालं होतं की माझं सगळ्यात आधी आवरलं होतं आणि मी लवकर लोकेशनवर पोहोचली होती, म्हणून आम्ही ठरवलं की थोडं एनर्जी घेऊयात परफॉर्मन्ससाठी. आणि हे आजचं लोकेशन जे आहे इंद्रायणी नगरमध्ये जगूज टर्फ म्हणून.
अय चुटकू, सुंदर दिसतीयस हा तू, सुंदर दिसतीयस.
कोण आहे तो?
हाय, मस्त दिसतीयस.
धरा मॅडम.
कार्यक्रमाची वेळ जवळ आली होती आणि हळूहळू माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या आणि खरंच आज सगळ्या जणी दृष्ट काढण्या इतपत सुंदर दिसत होत्या. सगळ्या जणी एक से बढकर एक रेडी होऊन आल्या होत्या आणि इथे माझी फ्रेंड पुष्पा आणि सिंपल दोघींचा फोटोशूट चाललेला आहे.
माझं नाव अन्वी मोरे.
आणि हा ही माझी क्यूटशी सबस्क्रायबर आहे. Thank you, thank you for coming. आणि तू माझ्याशी बोलली, मला खूप छान वाटलं. Thank you.
नाही, ॲक्च्युली माझी एक मैत्रीण आहे तिचा.
मी Kalyani, तुमची आजची होस्ट आणि दोस्त, Taalvrinda आयोजित Garba नाईट दोन हजार चोवीस मध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजची Taalvrinda Academy आयोजित Garba नाईट खूप स्पेशल होणार आहे तुम्हा सगळ्यांसाठी. तुम्ही सगळे इथे Garba तर खेळणार आहातच, त्यासोबत तुम्हाला सुंदर असे Taalvrinda अकॅडमीच्या स्टुडंट्सचे परफॉर्मन्सेस पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आपली जी गुरु आहे मृगाक्षी, तिने पंधरा दिवसांचा वर्कशॉप ठेवला होता. त्या वर्कशॉपमध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून पार्टिसिपेट केला आणि तिच्या वर्कशॉपला आला त्या सगळ्यां त्या सर्वांसाठी तुमचे मनापासून आभार. हमको था इंतज़ार वो घड़ी आ गई, हमको था इंतज़ार वो घड़ी आ गई, लाल चोला पहनकर अम्बे माँ की सवारी आ गई, खेलियों के साथ Navratri आ गई और आपकी सभी की चहेती हमारी गुरु मृगाक्षी हम सब के लिए लेकर आज की ये Garba नाईट आ गई. तो सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात मृगाक्षीसाठी आणि Taalvrinda अकॅडमीसाठी की जिने आज आपल्या सगळ्या मैत्रिणींना हा मंच उपलब्ध करून दिलेला आहे. तर चला सुरू करूया आजच्या Garba नाईटला. एकदा सगळ्यांनी हात वरती करून सांगा, तयार आहात का?
समोर पहिला परफॉर्मन्स घेऊन येत आहेत कथक बॅचच्या मुली. तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करा या छोट्या दुर्गांचं. मातेचं आव्हान आपण करणार आहोत आणि मा दुर्गा मातेकडनं आपण आशीर्वाद घेऊन आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तर मुलींना मला विचारायचंय, तुम्ही रेडी आहात? चला एकदा जोरात सगळ्यांनी म्हणायचंय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Thank you. इतक्या सुंदर तुम्ही दिसताय तितका सुंदर तुमचा परफॉर्मन्स होणार आहे. सो ऑल the best माझ्या मैत्रिणींना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माझ्या सुंदर मैत्रिणींसाठी. आणि एक ग्रुप फोटो काढायचा आहे, कुणी जाऊ नका. आणि तुमचं कौतुक ह्यासाठी की तुम्ही किचनमध्ये नेहमी रमणाऱ्या, तुम्ही घरच्यांसाठी नेहमी कष्ट करणाऱ्या, तुम्ही जेव्हा स्वतःसाठी दोन क्षण काढता आणि असा काहीतरी परफॉर्मन्स देता तेव्हा तुमचं खूप कौतुक वाटतं. आणि हा परफॉर्मन्स पाहिल्यासाठी दोन लाईन तुमच्यासाठी. ना लिखना कभी मेरे रंग रूप के बारे में, ना लिखना कभी मेरे नाम के बारे में, जब लिखना तो लिखना मेरे खुले आसमान के बारे में और लिखना मेरे सबसे अलग पहचान के बारे में. खूप सुंदर असा परफॉर्मन्स तुम्ही दिलेला आहे, तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांसाठी. तर हीच नवीन ओळख घेऊन आता आपल्या समोर येत आहे Garba Garba batch four to five.
Only a thing की फिफ्टीन डेज तालवृंदनी ऑर्गनाईज केलेलं Garba वर्कशॉप. ओके, सो त्याचाच एक छोटासा परफॉर्मन्स तुमच्या सगळ्यांसाठी की how the workshops are conducted. Okay, so this is a short glimpse. So I hope you all enjoy the performance. And yes, so are we ready? Girls ready? I cannot hear you. Girls ready? Still I cannot hear you. Are you ready? So how is the josh? I cannot hear you people. How is the josh? Okay, so we are ready. So smile. Performers ready? Okay, in three, two, one, and go. Hands up in the air, people.
Audience, I request you to please cheer these people. Okay, hands up in the air.
મને કે મેં જ ઝાલી મને ઝાલી મને કે મેં જ ઝાલી મને જરી ઉડવા દીધી જરી ઝાલી
Woo! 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 Chalo, hands up in the air, people.
હાફી ગઈ રે હું તો હાફી ગઈ, હાફી ગઈ રે હું તો હાફી ગઈ, હાફી ગઈ રે સેજ અમથા હરખમાં હાફી ગઈ, સેજ અમથા હરખમાં હાફી ગઈ, સેજ અમથા હરખમાં હાફી ગઈ. ઊંઘી જ નહીં મીઠાના રણમાં વાગ્યો રે ઢોલ.
Hey! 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 Hey!
एक मिनिट.
सगळे छोटे मस्त असे बसले त्यांच्यासाठी दोन लाईन. उद्याच्या या कलाकारांना उंच झेप घेऊ द्या, उद्याच्या या कलाकारांना उंच झेप घेऊ द्या, उमलणाऱ्या या फुलांना मोठी स्वप्न पाहू द्या. आणि आमच्या या चिमुकल्यांसाठी प्रेक्षकांनो तुमच्या जोरदार टाळ्या पण होऊन जाऊ द्यात.
ये रमती आवे माड़ी रमती आवे, कांका माड़ी आज रमती आवे. ये रमती आवे माड़ी रमती आवे, धनबाई वाड़ी आज रमती आवे.
किती सुंदर Dance झालाय तुमचा. आणि तुमची सपोर्ट सिस्टम म्हणजे तुमचे आहो इथे आले असतील तर त्यांना आज दृष्ट काढायला सांगा तुमची सगळ्यांची. तर आता आपला पुढचा परफॉर्मन्स घेऊन येत आहे बॉलिवूड लेडीज बँड.
आणि आता वेळ आलेली आहे माझ्या परफॉर्मन्सची, म्हणजे आमच्या बॉलिवूड ग्रुपच्या परफॉर्मन्सची.
તો ઈ કહેવાય કે જે ફણીધર નાગ જેવા દરિયાની સામે ખાલી પડે નાની નાની પગલીને, નાના એવા સપનાની રેત વાળી ડગલીને, તોફાનો તરાપ મારે હાલે સાવ આપી જાય તોય જેની હિંમત અને આમ નહીં આપે એવો ખારવો ખલાસી, એવો હાડલો ખલાસી, એવો ખારવો ખલાસી, એવો આજનો પ્રવાસી. ગોતી લો, ગોતી લો, ગોતી લો, ગોતી લો, ગોતી લો.
I hope you all enjoyed the performance. आणि मी खरंच खूप खूप आभारी आहे इथे आलेल्या सगळ्या लोकांची की तुम्ही तालवृंदावर नेहमीच भरभरून प्रेम करत राहायला आहात आणि असंच प्रेम तुमचं राहू देत, तुमचे आशीर्वाद नेहमी तालवृंदावर राहू देत.
थकने के बाद क्या कर रहे हैं?
खा रहे
क्या कर रहे हैं?
खा रहे हैं.
सगळे Dance केल्यानंतर सगळे दमलेत खूप आणि आता कॅलरीज बर्न झाल्या त्या घेतोय आम्ही, बरोबर ना?
इंटेक करतोय, बघू इकडे कॅलरीज गेलेल्या वाप- परत आणतोय आम्ही.
खूप साऱ्या.
तर ही होती Taalvrinda Academy आयोजित Garba नाईट दोन हजार चोवीस आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, खूप मजा केली. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आम्ही फक्त फॅमिलीज होतो, त्याच्यामुळे आमचे जे फॅमिली मेंबर्स आले होते त्यांनाही याच्यामध्ये पार्टिसिपेट करता आला, आमच्यासोबत Garba खेळता आला. आणि ही आहे माझी क्यूटशी सबस्क्रायबर अन्वी मोरे. जेव्हा ती मला येऊन भेटली, माझ्याशी बोलली, खरं सांगते मला खूप छान वाटलं. जेव्हा कोणी आपलं सबस्क्रायबर आपल्याला भेटतं आणि आपल्याशी येऊन बोलतं तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि फायनली वेळ आलेली आहे फोटोजची आणि हे आहेत आजचे सुंदर असे फोटोज. तर तुम्हाला आजची ही Garba नाईट कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.